नमस्कार, माझे नाव आदिती रामेश्वर कोरे.
नमस्कार, माझे नाव साईशा अभिजित वडनेरकर. आदिती, मी आज तुला काही प्रजासत्ताक दिनानिमित्त प्रश्न विचारणार आहे. तुला त्याची उत्तरं द्यायची आहे.
हो साईशा, मी नक्कीच देईन.
आपला भारत देश कधी स्वातंत्र्य झाला?
आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947मध्ये स्वातंत्र्य झाला.
26 जानेवारी हा दिन कोणता दिन म्हणून साजरा केला जातो?
26 जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो.
आपले राष्ट्रगीत कोणते?
आपले राष्ट्रगीत जनगण मन आहे.
आपले राष्ट्रगीत कोणी लिहिले?
आपले राष्ट्रगीत रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिले.
राष्ट्रगीतात एकूण किती कडवे आहेत?
राष्ट्रगीतामध्ये एकूण पाच कडवे आहेत.
राष्ट्रगीतातील कितवे कडवे म्हटले जाते?
राष्ट्रगीतामध्ये पहिले कडवे म्हटले जाते.
राष्ट्रगीतातील पहिल्या कडव्याला म्हणायला किती सेकंद लागतात?
राष्ट्रगीतमधल्या पहिल्या कडव्याला म्हणायला 52 सेकंद लागतात.
राष्ट्रगीतातील जोडशब्द कोणती आहेत?
राष्ट्रगीतामधील पाच जोडशब्द आहे: भाग्यविधाता, द्राविड, उत्कल, उच्छल, विंध्य.
आपल्या राष्ट्रगीतात आलेल्या नद्यांची नावे कोणती?
आपल्या राष्ट्रगीतामध्ये नद्यांची नावे सिंधू, गंगा, यमुना आहे.
छान आदिती, तू मी विचारलेल्या प्रश्नांची खूप छान उत्तरे दिली. तुझे धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.